नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण सुंदरशा अशा प्रिन्सेस ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे साईड पार्ट घेतलेला आहे. सगळ्या बाजूने अस्तर जोडून घ्यायचे व्यवस्थित. राहिलेला भाग कट करून काढायचा आहे. आता आपण हा पुढील दुसरा पार्ट स्टिचिंग करून घेत आहोत. मी पहिले गळ्याची स्टिचिंग करून घेतलेली आहे. कट्स मारून तो नख मारून व्यवस्थित पलटी मारून घेतलेला आहे. अस्तर दिसलं गेलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. एकदम सावकाश गळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. इथे मी पूर्ण अस्तर जोडून घेतलेला आहे. राहिलेला भाग कट करून घेत आहे. आता आपण दुसरा पार्ट त्याला जॉईन करणार आहोत. जे आपण मार्जिन ठेवलं होतं अर्धा इंचाचं त्याच्यावरच व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. न कमी न जास्त अशा प्रकारे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. गोलाईला आपण तिथे कट्स देणार आहोत. बघा आपला पफ किती मस्त तयार झालेला आहे. आता आपण हुक लूपसाठी पट्ट्या लावून घेणार आहोत. इथे मी पहिले हुकची पट्टी लावून घेत आहे. अर्धा इंचावर पट्टी ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. गळ्याच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंगली पट्टी पलटी करून वरनं दाब शिलाई द्यायची आहे. साईडला मी अजून एक टीप मारत आहे. वरच्या साईडने आपल्याला लॉक व्यवस्थित करून घ्यायची आहे टीप. एक भाग आपला तयार झालाय, दुसरा पण भाग मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता आपण मुंढ्याचा जो आकार द्यायचा राहिला होता तो देत आहोत. बघा मी कसं करत आहे. कपडा इकडे तिकडे सरकू नाही यासाठी मी पिना लावून घेतलेले आहेत. व्यवस्थित पिना लावून घ्यायच्यात, अजिबात इथे गडबड करायची नाहीये. जो काही मुंडा असेल तो व्यवस्थित आखून घ्यायचा आहे आपला.
पुढील मुंढ्याचा आकार इथं आपण 0.75 इंचावर देणार आहे. व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. इथे आपला पुढील मुंढ्याचा भाग कट करून झालाय. आता आपण बाहीला अस्तर जोडून घेणार आहोत. बाही मी कपडा मी सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावर अस्तर ठेवून व्यवस्थित टीप मारून घेत आहे. कपडा एकसारखा कट करून घ्यायचा इथे आणि व्यवस्थित आपली बाही व्यवस्थित अस्तर फोल्ड करून घ्यायचंय आणि वरनं दाब शिलाई द्यायची आहे. इथे माझी अस्तर जोडून झालेला आहे. बाहीचा मध्य व्यवस्थित काढायचा आहे. पुढील भागासाठी क्रॉस करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. दुसरी पण बाही आपली तयार करून झालेली आहे. आता आपण पाठीमागील भाग तयार करत आहोत. गोल गळा काढलेला आहे मी इथं. गोल गळ्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. गोलाईला कट्स मारायचे आहे तिथं. गोलाईला कट्स मारायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला या ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर मला प्लीज कमेंट करा. इथे आपल्या गळ्याला दाबशिलाई देऊन झालेली आहे. आता आपण सगळ्या बाजूने अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. राहिलेला शिल्लकचा कपडा पण कट करून घेतला आहे. इथे आपल्याला मागच्या साईडनी कंबरपट्टी लावायची आहे. मी इथे पहिले टक्स मारून घेणार आहे. टक्सची उंची मी 4 इंच घेतलेली आहे आणि एक एक इंच अर्धा इंच इकडनं अर्धा आणि त्या साईडने अर्धा असा 1 इंचाचा मी टक्स मारून घेत आहे. टक्स मारताना घाई करायची नाही, व्यवस्थित टक्स काम द्यायचा आहे. दोन्ही टक्स व्यवस्थित मार्किंग धरूनच आपल्याला द्यायचे आहेत. इथे काळजी घ्यायची आहे, अस्तर आणि कपडा आपला टक्समध्ये व्यवस्थित आला पाहिजे. कमरेच्या साईडने अर्धा इंच वर घेऊन मी पाठीमागील भाग सरळ करत आहे. बघा व्हिडिओत बघू शकता.
आता आपल्याला कंबरपट्टी जॉईन करायची आहे. तर इथे मी 1.25 इंचाची कंबरपट्टी काढून घेत आहे. खालच्या बाजूने कंबरपट्टी ठेवून आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. पलटी मारून आपल्याला वर्ण दाब शिलाई द्यायची आहे. मी इथे हात शिलाई नाही करणार, मी इथे टीपच मारून घेतलेली आहे. बघा, आपला पाठीमागील भाग पण तयार झालेला आहे. आता आपण दोन्ही पाठीमागील आणि पुढील भाग म्हणजे आपण आता शोल्डर जॉईन करणार आहोत. गळ्याच्या बाजूने 0.75 इंच घ्यायचे आणि मुंड्याच्या बाजूने अर्धा इंच घ्यायचे. अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. बघा, मी दुसऱ्या साईडनी पण सेम तशी टीप मारत आहे. शोल्डर जॉईन करताना आपल्याला डबल शिलाई मारायची आहे, याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित धागे दोरे कट करून घ्यायचे. आता पुढील मागील भाग आपल्याला मोजून घ्यायचा आहे. पुढील भागावर मार्किंग करायची आहे. दोन्ही पार्ट व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे. हुकलुकच्या साईडनी पण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे. मार्किंग केल्यामुळे पुढील व मागील भाग एकसारखा तयार होतो, कोणताच भाग मोठा लहान मोठा तयार होत नाही. त्याच्यामुळे मार्किंग करूनच आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. व्यवस्थित पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी बाहेरच्या बाजूने दिसली नाही गेली पाहिजे अशी फोल्ड करून घ्यायची हे लक्षात ठेवा. वरच्या बाजूने पण आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल तर तुम्ही करू शकता. दुसरी पण पट्टी मी सेम जॉईन करून घेत आहे. इथे माझ्या दोन्ही कमरेच्या बाजूने पट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत. आता आपण बाही जॉईन करून घेणार आहोत. शोल्डरच्या साईडने जर थोडंसं कमी जास्त वाटत असेल तर व्यवस्थित कट करून घ्यायचंय. बाहीचा जो आपण मध्य काढला होता तिथपासून आपण जिथं शोल्डर जॉईन केला आहे तिथे ती बाही ठेवायची आहे. तो क्रंच मारला होता तिथे, आणि व्यवस्थित आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे.
बाहीला आपण डबल शिलाई मारणार आहोत. इथे आपली व्यवस्थित बाही तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता दुसऱ्या साईडला पण आपण व्यवस्थित बाही जॉईन करून घेणार आहोत. इथे माझी दुसरी पण बाही जॉईन करून झालेली आहे. आता आपण फिटिंग करणार आहोत. साईडनी एक व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे आणि आपलं जे काही माप असेल त्या मापावर आपल्याला फिटिंगला आखून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला जिथे मार्किंग केली आहे तिथनं व्यवस्थित आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. इथे माझी एका बाजूने फिटिंग करून झालेली आहे. मी इथे कपडा एकसारखा करून घेतलाय. आपण आता दुसऱ्या बाजूने पण फिटिंग करून घेणार आहोत. फिटिंग करताना पण अजिबात घाई नाही करायची आहे. इथे माझी दुसऱ्या बाजूने पण फिटिंग करून झालेली आहे. व्हिडिओत बघू शकता तुम्ही.
तुझे सॉक्स जे आहेत ना ते आताच खुर्चीवर लटकून ठेव, उद्या सकाळी बघ परत गडबड होईल.
आपला ज्या प्रकारे आपण ब्लाऊज फिटिंग करत आहोत, स्टिचिंग करत आहोत, तशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग जर केला तर आपला ब्लाऊज कुठेच फसत
मी माझे सॉक्स काढले आता मी.
बघू.
नाही, एकदम.